Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. माडग्याळमध्ये स्टेशनरी दुकानाला लागलेल्या आगीत वस्तू जळून खाक. जत तालुक्यातील माडग्याळ या गावात स्टेशनरी दुकान आहे. शिवाय या दुकानात काही मेहंदी, कुलूप, विविध प्रकारच्या वस्तू देखील. दरम्यान दुकान बंद असताना दुकानाला अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. जत तालुक्यातील माडग्याळ गावाजवळील वखारबाग परिसरात असलेल्या स्टेशनरी दुकानाला अचानक आग लागल्याची घटना उघडकीस आली. या आगीमध्ये दुकानात असलेल्या अनेक वस्तू जळून खाक झाल्या असून विविध वस्तू देखील दुकानात जळाल्यामुळे दुकान मालकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. जत तालुक्यातील माडग्याळ या गावात स्टेशनरीचे दुकान आहे. शिवाय या दुकानात काही मेहंदी, कुलूप, चापा असे अनेक प्रकारच्या वस्तू देखील. दरम्यान दुकान बंद असताना दुकानाला अचानक आग लागल्याची घटना घडली. यात दुकानात ठेवलेल्या अनेक वस्तू जळून खाक झाल्यात. सुदैवाने या आगीमध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, मात्र दुकानदाराचे यात मोठे नुकसान झाले आहे. आगीचे कारण अस्पष्ट. दुकानात लागलेल्या आगीची माहिती तात्काळ मिळताच गावातील प्राथमिक शिक्षक सिद्धेश्वर कोरे, पांडुरंग सावंत, पत्रकार विजय चौगले, विजू कुलकर्णी, शिवानंद कांबळे, पिराप्पा कांबळे आणि ग्रामस्थ घटनास्थळी आग विझवण्यासाठी दाखल झाले. काही वेळातच ही आग आटोक्यात आणली, मात्र आग कोणत्या कारणामुळे लागली याचे कारण अद्याप समजू शकले नाही. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.